माझं नाव साईनाथ किशनराव कल्याणकर. आमची श्रीमत ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे आणि नाफेडची खरेदी चालू आहे. इथला ॲड्रेस Tamsa आहे, तालुका हदगाव, जिल्हा Nanded. 750च्या जवळपास नोंदी झालेल्या आहेत. माल एक 10,000 क्विंटलच्या जवळपास खरेदी झाली. 60-70 कटे वापस आले होते आमचे डॅमेज असल्यामुळे समजा. ते डॅमेजमध्ये जर असं वाढ व्हायला पाहिजे, ते जवळपास 10%पर्यंत तरी डॅमेज घ्यायला पाहिजे ते, कारण सर्व प्रत्येक मालामध्ये जवळपास 10%च्या जवळपास तरी डॅमेज येते आता आमच्या भागामध्ये पावसामुळं. मग एरिया असं त्या हिशोबानं समजा योग्य आहे समजा द्यायचं. पण आता या वर्षीचं जे हे आहे डॅमेज माल यायलेत भरपूर, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे माल वापस चाललेत. एक जवळपास 20% शेतकऱ्याचे माल वापस चाललेत. पाहणीसाठी नाही, 1-2 किलो नाही, ते गाडीच घेऊन येतात सर. गाडी आणल्याच्या नंतर समजा बघून माल त्या हिशोबानं मग आम्ही ठरवतो, त्या हिशोबानं सांगतो आम्ही शेतकऱ्याला बघून समजा माल बघून हे करतो समजा. 5328 रुपये एक 8-10 दिवसामध्ये पेमेंट व्हायला समजा. शेतकऱ्यांनी या भाव फरकाच्या हिशोबानं समजा जास्तीत जास्त इकडं हे व्हायला पाहिजे ते समजा हमी भावाकडं यायला पाहिजे समजा शेतकऱ्यांनी. नाही, गेल्या वर्षीच्या मालामध्ये समजा चांगली क्वालिटी असेल तर घेतलेत आम्ही माल, पण डागी डॅमेज वगैरे झालेले ते माल नाही घेतले समजा. हा, पीक पेरा लागते ना सर, सातबाऱ्याला पीक पेरा पाहिजे समजा. मागणी हेच की डॅमेजमध्ये जर असं हे करून द्यायला पाहिजे समजा, थोडंसं डागीचं पर्सेंटेज आहे ते वाढून हे करायला पाहिजे. नाही, अडचणी कुठल्या नाहीत, सगळे व्यवस्थित चालू आहे. आता जे राहिलेले शेतकरी आहेत ते पुरेपूर फायदा घेऊ शकतात समजा याचा. यावर्षी आम्हाला नवीनच भेटलेली आहे ID, त्याच्यामुळे सोयाबीनचीच खरेदी चालू केली आहे. त्या बैठकीला आम्ही नव्हतो सर. 10,000 क्विंटलच्या जवळपास माल खरेदी झाला.